नई जिंदगी परिसरातील ज्योती दुकान ते मौलाना आझाद चौक हा रस्ता सिद्धेश्वर भाग क्रमांक दोन तसेच विजयनगर आणि अनेक नगरला विभागणारा हा रस्ता म्हणजे संपूर्ण परिसरातील मूळ जोडणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावर सध्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असून संपूर्ण भागात घाण पाण्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या मार्गावरून दररोज शालेय विद्यार्थी, असंख्य नागरिक तसेच ऑटो रिक्षा चालक ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करत आहेत. या परिस्थितीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून विविध आजारांचा प्रसार होण्याची शक्यता वाढली आहे. काही नागरिकांनी संबंधित विभागाशी संपर्क साधला असता अधिकाऱ्यांनी हा प्रश्न असल्याचे सांगून दुर्लक्ष केले. तसेच अमृत योजना अंतर्गत बसविलेल्या पाईपलाईन आणि चेंबरबाबत असे सांगण्यात आले की नागरिकांनी आपापल्या चेंबरला जोडणी केली नाही म्हणून साफसफाई नाकारण्यात आली आहे. हा मुख्य रस्ता असल्याने पावसाचे आणि सांडपाण्याचे व्यवस्थापन करणे हे महानगरपालिकेचे कर्तव्य आहे. नागरिकांना होणारा त्रास आणि आरोग्याचा धोका लक्षात घेऊन संबंधित विभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।